नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त. आणि आज आम्ही ना हा बघा टँकर मागवलाय पाण्याचा. येऊन 3 दिवस झाले, तोपर्यंत अर्धा टँकर होता,
नाही नाही, इथे बरोबर, इथेच इथेच.
तोपर्यंत वापरला पाणी ते. आणि आता हा
पाठून नाही येणार. हो, इथे इथे थांबा थांबा.
2000 लिटर पाणी यामध्ये राहतं.
ओ तेली.
हे असं आम्हाला टँकरने पाणी मागवावं लागतं, म्हणजे 15-20 दिवस तरी जातात एवढं पाणी. 3-4 जण असेल तर 15 दिवस जातात. आता हे पाणी आम्ही सिंटेक्सच्या टाक्या बसवल्या आहेत, त्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आणि त्यानंतर मग ते वापरायचं. आणि पिण्यासाठी मग आम्ही मी मागे दाखवलं ना, त्या टाकीमध्ये धरणाचं पाणी येतं, त्यातलं मग पिण्यासाठी आम्ही हांडे रोज 2-2 घेऊन येतो. हे बघा किती टेन्शन आहे पाणी घ्यायचं म्हटलं. आणि आमचे सुरेश भाऊ इथे आम्हाला मदतीला आलेले आहेत दिव्याहून.
नाही. इथे काय चढवली चढवली परत बघ काय ते. ओढ.
हा.
तू जाऊ दे ना वरती, ये मी घेते वरती.
ए बाय, इथे बघ, रबर सुटल्या सांगता ना.
हो हो हो.
हा, काय काढू?
भाऊ बसा तिथे, तू नको बाहेर येऊ, बसा तिथे.
आता ते सगळं शूटिंग मध्ये येतात, बसा तिथे.
हा येऊन दे.
इथे केबल देऊ काय तुला? इवू, इवू, इवू.
हो ना आता हे बाळा.
आणि हे बघा आपले सुरेश भाऊ तळेकर पाणी भरायला वरती चढलेले आहेत. हा पाय असा धरावा लागतो, नाही तर प्रेशर खूप असतं पाण्याला ना.
पाणी नको येऊ.
आता टाकी भरेपर्यंत ते वरती उभे राहणार.
मी ते वरती जाणार वरती काय जर चुकून बिकून काय बोलशील काय तुम्ही?
असं कसं बोलणार.
थोडं अजून जरा फोर्स कमी ठेवायला पाहिजे.
पाणी बघ एवढं आहे ते.
इथे सर्व भांडी, इतर पाणी राहतं ना, हे इथे सर्व पाणी असं भांडी मांडून ठेवली आहेत.
हे नळ बंद केले का आतमध्ये? नळ बंद केलेत काय?
हा बंद आहेत, बंद आहेत, बंद आहेत.
तो वाहून जाईल पाणी.
ए आलो आलो, नळ बंद आहे का बघ जा आतमधल्या आईला सांग.
बघितलं?
पाणी वरतं
आणि ते बघा किती मोठं पाणी येते, फोर्सने येतं.
आणि नंतर हळू करायला सांगू ना.
खूप पाणी आहे. शीतल ये शीतल.
हा, आणि हे बघा 2 मिनिटात टाक्या भरून सुद्धा झाल्या.
बोल काय काय. मम्मी पाणी.
पाऊस येतोय काय रे?
स्लो स्लो करा, स्लो करा.
हे बघा असं पाणी आम्हाला इथे भरून ठेवावं लागतं. आता हे पाणी आम्ही असेपर्यंत आम्हाला 8-10 दिवस जाणार याने. आजचा व्ह्यू बघा, आज सुद्धा पावसाने काळोख केलेला आहे आणि सकाळी थोडा थोडा होता पाऊस.
त्यासाठी माणूस पडतील. वरच पीठ आहे, खाली नाही ठेवत आहे, वरच पीठ आहे तुमचेच सगळे
नाश्ता करायला आज आम्ही नाश्त्याला घावणे आणि चहा, घावणे आणि चहा केलाय. आमच्या घराच्या बाजूच्या झाडावर ही माकडं अशी येतात, 5-6 जण आहेत, उड्या मारतायत. हा बघा, हा बघा, हे बघा, हा दुसरा, हा बघा, पिल्लं पण आहे त्यांचे. असे घराजवळ येतात आंबे वगैरे खायला, जाग नसेल तेव्हा. आणि संध्याकाळचे 5 वाजले. हा बघा.